तर मित्रांनो आता चाललोय आम्ही चर्चमध्ये, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता जातलो, तर पाहत राहा आता कसे ब्लॉग होतलो तो आमचो. आता गोटो बनवूक चाललो आता चर्चमध्ये. तर आता बघूया कोण कोण असतले आणि कोण कोण नाही ते. तर चला जाऊया आता सायकलवर. हे बघा सायकलवर. आणि हे बघा एका वळखतास,
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ह्यो पहिल्यांदा इलो हा व्हिडिओ. तर आता काय थांबवतोय आणि तुमच्याबरोबर बोलतोय. तर आता जातो चर्चमध्ये. हे बघा ह्यो येणार रस्तो हा, तर येणार आतलो. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया, let's go. आता मित्राने एक दिलाय स्ट्रिंग, हे बघा ब्ल्यू कलरची इलिया, कडक आहे एकदम, काय भारीचा. आणि ह्यो बघा ह्यो स्टंट बाज, ही बुगाटी बघा बुगाटी,
अच्छा, हमको सिखा रिया है.
हे बघा तरी बुगाटी कसली आहे ती. तर चला जाऊया आता. तर मित्रांनो आता पोचलो चर्चमध्ये. तर ही बघा ही आमची मित्रांची गँग, हे गावले वाटे हेंका घेऊन इलो. तर तुमका यांची ओळख करून देतोय. तर ह्यो असा आमचो ॲडिसन, एका ओळखत असतालाच तुम्ही. आणि ह्यो मॅथ्यू, ह्यो आमचो बिग बॉस मधलो फॅन. आणि एक आता येताला तुमका तेका भेटवतो. आणि एक आमचो खंय रे गेलो, अच्छा तो येतलो हा.
बस.
तर चला तर भेटाया पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. तर चला सुरुवात करूया. तर ही माझी सायकल कशी आहे सांगा, ते अर्धे याचे पार्ट गेले होत, तर विसरून द्यावा. हे बघा या बघा हलता घालूचा आता नवीन. तर चला सुरुवात करूया. तुमका आता दाखवूचा त्याच्यासाठी ब्लॉग बनवतोय. तर चला नंतर करूच्या अगोदरच ह्या काय हिला मध्ये. तर चला आतमध्ये जाऊया. ही गेट हा, आतमध्ये गेल्यावरच ह्यो बघा ह्यो आमचो गोटो हा, हेका आम्ही आता बनवतलो. तर हे बघा ही आता माती वगैरे भरलेली आहे, टाकूची हा परत या टेबला परत साफ करूचा परत. आता हे बघा हे आता एवढा काम झाला तर तुमका दाखवतोय काय काय होताला. हयसर अशी झाडा वगैरे दिक-, दाखवची होत, ह्या झाड तसा जा, हयना अशी नदी अशी दाखवची हा, ठीक आहे. ह्या असा सांगवेवाल्यानी केलेला सगळा क्रेडिट तेंकाच जाता, ह्या सगळ्या वरचा केलेला. पण ह्या सगळ्या आमच्या चिल्लर पार्टिंगनी जाता, म्हणजे आम्ही सगळ्यांनी केलेलं हो. हे बघू शकता एवढा सगळा झालेला, भारी वाटतं ना. तर अजून आता हे बघा. तर चला अजून मजा येतली, अँड होऊक नाही ब्लॉग अजून, तर अजून मजा येतली या. तर चला आता तुमका दाखवते एक काहीतरी नवीन. तर एक तुमका आता दाखवते, एक गाडी दाखवते बघा कसली आहे ती बघा गाडी. ही बघा, ही गाडी बघा. आणि ही गाडीची मालकीन लाजता जरा सांभाळून घ्यावा. ही गाडी बघा कसली आहे ती, भारी वाटतं की ना.
अरे फरारी आती.
येऊ काय म्हणता, फरारी या म्हणता, फरारी. तर याच्यासाठी फरारी या, माझ्यासाठी जुनी गाडी या. यो यो कसं वाटतं सांगा जरा कमेंटमध्ये जरा सांगा यो कसं वाटतं. हे बघा, हे बारके पोरगे बघा कशी आता कामा करतात हे बघा, हे बघा. तर मित्रांनो आता ही कामाक सुरुवात करतो आता. हे एवढा झाला. हे आज काय करूचा रे सांग
बोलतोय अं, तसं काय माती काढून टाकूची आहे थोडे आणि त्या रानाचा ना अं, घर बनवूचा.
काय? हा
हे बघ, आपण त्या दिवशी कातरून आणलं थोडेसून आणि थोडे बॅम- बांबू आणलं ते थोडे टाकलं.
हा हा हे बघा, हे बघा काय चालला.
आता थोडे बांबू कापले ते त्याचे कापून ना मग त्याचा असा अं, बेच बेचकार का
आता आमचं काम चालू आहे इकडे.
जरा ऍडजस्ट करून घ्यावा. ह्याचा जरा कमेंटमध्ये जरा सांगा. हा ह्याचा जरा कमेंटमध्ये सांगा काहीतरी.
येलो टी-शर्टवाल्याचा बोला काहीतरी.
जरा लई जाडवा.
हा मित्रांनो जरा मित्रांनो जरा हे बघा, हे आमचे हे आमचे दोन माकड आहेत
आता जाऊन सैतान येणार आहे, सैतान.
दोन.
गांधीजींचे, पण अजून एक माकड कुठे हरवला काय माहित नाही.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
There's a song in my heart, oh, telling me I should, that I won't give up. Oh, it's making the way for me, for me. So I'll keep soldiering on. I'll keep soldiering on. Yeah, yeah. Oh, I'll keep soldiering on. You know I keep on soldiering. There's a song in my heart. Oh, telling me I should.
तर मित्रांनो आता झाली आहेत आमची कामं सगळी पूर्ण. तर आता आम्ही चाललोय परत आता घरी. काळोख झालो हा पूर्व, तर म्हटलं आता जाऊया. तर तुमका आता ह्यो व्हिडिओ जर आवडलो असलो तर व्हिडिओ करा,
Like, comment and subscribe. Bye.
तर मित्रांनी सांगितल्यान म्हणजे करूकच हया. तर चला भेटाया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. दुसरं ब्लॉग कसलो येतलो तर माहीत आहे तुमका, पहिल्या व्हिडिओत मी सांगितलेला आहे. तर चला भेटाया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.